प्रचंड प्रतिसादाने निग्रसते हॉटेल दरबार सुरू कोलकाता लातूर उत्तराखंड व महाराष्ट्रातील अठरा कारागिराकडून शाकाहारी व मांसाहारी पदार्थांची एकशे बत्तीस प्रकारचे डिशेस उपलब्ध फॅमिली व ची व्यवस्था बर्थडे पार्टी पार्टी एनिव्हर्सरी पार्टी करीता विशेष व्यवस्था पत्ता हॉटेल दरबार आर्नी बायपास आर्नी रोड दिग्रस संपर्क अतिकभाई महाराष्ट्रवाले दिग्रस मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी छान पंच्याऐंशी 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 नमस्कार मी सुरेश चिरडे आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज शेतकरी नागरिकांना नुकसान भरपाई मिळून देणार खासदार संजय देशमुख यांची ग्वाही गेल्या दोन तीन दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात आलेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळबागेचे नुकसान केले तर अनेक नागरिकांच्या घराचे नुकसान झाले शेतकऱ्यांना व नागरिकांना मदत मिळून देणार असल्याचे खासदार संजय देशमुख यांनी यावेळी म्हटले आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बागायती पिकांची केळी पपई पिकांची आतोनात नुकसान झालेले आहे एका दिवसात नव्हते झाले आणि वर्षभराची मेहनत तोंडाला आलेला घास निसर्गाच्या प्रभावानं शेतकऱ्याच्या तोंडातून हिसकावून घेतला व लाखो करोड रुपयाचे नुकसान झाले असंख्य गावकऱ्यांच्या घरावरील छते उडून शासनाने योग्य तो सर्व करावा मी यवतमाळ जिल्ह्याचे कलेक्टर व वाशिम जिल्ह्याचे कलेक्टर या दोघांना सुद्धा शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीचं आणि गावातील लोकांची जी काही छतं उडून गेलेली आहे त्याच्या बाबतीत मी स्वतः फोनद्वारे संपर्क साधलेला आहे त्यानंतर सुद्धा अनेक ठिकाणी लाईनचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे विजेचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे अनेक ठिकाणी खांब पडलेले आहे दिग्रज शहरामध्ये चोवीस तास लाईन बंद होती दुसऱ्या शहरामध्ये बंद होती अशा अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांसोबत सुद्धा चर्चा करून त्याच्या बाबतीत योग्य तो निर्देश मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आमच्या शेतकरी बांधवांना काळजी करण्याचं काही कारण नाही ज्या गावातील आमच्या टीमपत्र सर्वसामान्य लोकांच्या घरावर उडालेली आहे त्यांना सुद्धा काळजी करण्याचं काम का नाही कारण नाही आम्ही या ठिकाणी शासनाचा सर्वे करून त्या लोकांना आम्ही निश्चित प्रकारे याना ठिकाणी न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या विभागाचा खासदार या नात्यानं मी करणार आहे तेव्हा ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे प्रत्येक ठिकाणी जाऊ शकणार पर नाही परंतु निश्चित या सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे आणि झालेल्या नुकसानाची भरपाई शासनाकडून मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करू आमच्या पुढील बातम्याचे अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद